हे तळणीचे मोदक पहा, एकदम खुसखुशीत, जराही नरम पडलेले नाहीयेत. आठवडाभर जर तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलात तर ते जराही नरम पडणार नाहीत आणि सात ते आठ दिवस आरामात टिकतील. मोदकच्या वरची कोटिंग शेवटपर्यंत अशीच कुरकुरीत राहण्यासाठी पिठाचं योग्य प्रमाण घेणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीने पीठ मळणं गरजेचं आहे. मोदकला भरपूर कळ्या पाडण्यासाठी दोन सोप्या पद्धतीसुद्धा पाहणार आहोत. तर अनंत चतुर्थी आणि गणेश चतुर्थी विशेष तळणीचे मोदक पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका ताटामध्ये मी अर्धा कप मैदा घेतलाय आणि अर्धा कप बारीक रवा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. रवा घातल्यामुळे ह्याची कोटिंग जी आहे ती एकदम कुरकुरीत होते, त्यामुळे तुम्ही इथे बारीक रव्याचाच वापर करा. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून थोडा बारीक करून घ्या. आता हे तिन्ही पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. मैदा आणि रवा समान प्रमाणातच घ्या. ह्याच्या जागी तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता, पण मैद्यामुळे छान हे मोदक खुसखुशीत होतात आणि कळ्या पाडायलाही सोप्या जातात. तीन चमचे मी इथे कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घातलेलं आहे. पिठामध्ये तूप चांगलं मिक्स करून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताच्या मदतीने पीठ चांगलं हातावर घासून घासून असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे असा एक गोळा तयार होतो. म्हणजे आपलं हे तुपाचं मोहन जे आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. रवा आणि गरम तूप घालणं इथे खूप गरजेचं आहे, कारण ह्या दोन पदार्थांमुळेच आपले हे मोदक जे आहेत ते शेवटपर्यंत म्हणजे सात आठ दिवस चांगले खुसखुशीत राहतात. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा असा मीडियम गोळा तयार करून घेतलं की आपल्याला चार पाच मिनिट चांगला हा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त मऊ असा गोळा तयार होईल. हे पहा, बोटाने चेक करून दाखवते. अशा पद्धतीचं इतकं नरम असलं पाहिजे, खूप घट्टही नको आणि जास्त नरमही नको. आता हे पीठ झाकून आपण अर्धा ते एक तासासाठी भिजवून घेऊया. तोपर्यंत मोदकामध्ये भरण्यासाठी एक सारण तयार करून घेऊया. एका कढईमध्ये मी घातलं इथे एक चमचा साजूक तूप. साजूक तूप हलकं गरम झालं की एक छोटा चमचा खसखस घालायची. खसखस बारीक गॅसवरच हलकी अशी सोनेरी रंगाची होऊ द्यायची. मग लगेच आपल्याला यात किसलेलं ओलं खोबरं घालायचंय. मी एक कप ओलं खोबरं घातलंय, तर त्यासाठी अर्धा कप बारीक चिरलेलं गूळ घातलंय. जितक्या प्रमाणात तुम्ही इथे ओलं खोबऱ्याचं किस घ्याल त्याचा अर्ध तुम्हाला बारीक चिरलेलं गूळ घ्यायचंय. आता मध्यम गॅस ठेवून सतत परतत हे गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचंय. गूळ विरघळून त्यातलं पूर्णपणे पाणी जे आहे गुळाचं ते आटत नाही तोपर्यंतच आपल्याला परतायचं आहे, त्यापेक्षा जास्त परतायचं नाहीये. तर हे मिश्रण छान इथे कोरडं झालेलं आहे. तर मी इथे साधारण सहा वेलच्या ज्या आहेत त्या थोड्या हलक्या गरम करून कुटून घातल्यात. त्यानंतर पाव चमचा जायफळ पूड घातली, हे आता सर्व मिक्स करून घेऊया आणि मस्त हे कोरडं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्यापेक्षा जास्त आपल्याला परतायचं नाहीये. लहान वेलची असल्यामुळे मी सहा घेतलेल्या, तुम्ही इथे चार ते पाच घेतल्यात तरीही चालेल. मिश्रण कोरडं झालं की लगेच गॅस बंद करायची आहे, त्यापेक्षा जास्त इथे परतू नका, नाहीतर हे सारण मऊसूत राहणार नाही. आता गॅस बंद करून हे पीठ पाहून घेऊया. इथे पीठ चांगलं भिजलंय. पीठ अशा पद्धतीने भिजवून घेतलं की त्यात घातलेला रवा जो आहे तो चांगला फुलतो आणि मऊसूत असा हा पिठाचा गोळा तयार होतो. तर मी पुन्हा मी एक दोन मिनिट हे पीठ मळून घेतलं आणि असे आता बारीक बारीक गोळे तयार करून घेणार आहे. तुम्हाला जितके मोठे modak हवेत, लहान मोठे, तसे हे गोळे तयार करून घ्या आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवा, म्हणजे हवा लागून ते कडक होणार नाहीत. आता मी इथे पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटून ह्याची पारी तयार करून घ्यायची. जर हा पिठाचा गोळा लाटण्याला चिटकत असेल तर इथे मैदा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करून ही पारी चांगली लाटून घ्यायची. जितकं शक्य होईल तितकी ही पारी पातळ अशी लाटून घ्यायची. जास्त जाडही ठेवायची नाही आणि अति पातळही लाटायची नाही, मीडियम अशी लाटून घ्यायची. पारी इथे व्यवस्थित लाटून तयार झालेली आहे. आता इथे मी दोन छोटे चमचे हे सारण भरून घेणार आहे. तुम्हाला जितकं सारण भरायचं तेवढं भरू शकता. दोन चमचे सारण इथे परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त पण भरू नका. आता ह्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या. एक बोट मध्ये ठेवून बाजूच्या दोन्ही बोटांनी दाब द्यायचा आणि अशा पद्धतीने ही कळी तयार होते. अशाच पद्धतीने जवळजवळ ह्या पूर्ण पारीला अशा कळ्या पाडून घ्यायच्या. जसे उकडीच्या मोदकला आपण कळ्या पाडतो तशाच पद्धतीने या मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या. आता हा modak हलक्या हाताने असा गोल गोल फिरवत ह्या कळ्या ज्या आहेत त्या वर जोडून घ्यायच्या आणि टोकाला जर थोडंसं जास्तीचं पीठ असेल ते सुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर modak हलक्या हाताने खालून धरून असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे पाकळ्या ज्या आहेत त्या सुद्धा व्यवस्थित दिसायला लागतात आणि मोदकची हाईट जी आहे ती सुद्धा थोडी वाढते. हे पहा, परफेक्ट असा आपला हा modak तयार झालेला आहे. पाकळ्या सुद्धा व्यवस्थित दिसतात. एका ताटामध्ये काढून घेऊया. आता दुसऱ्या पद्धतीने मी modak कसा बनवायचा म्हणजे पाकळ्या कशा पाडायच्या ते पाहूया. पुन्हा एक पारी घ्यायची आणि थोडं पीठ लावून पातळ अशी लाटून घ्यायची. त्यावर दोन चमचे सारण घालायचं. सारणामधलं गुळाचं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं. जर हे सारण जास्त ओलसर झालं तर मग हे मोदकामधून नंतर बाहेर येऊ शकतं. ज्या पद्धतीने आपण घडी घालतो किंवा मग मिऱ्या पाडतो तशा पद्धतीने आपल्याला हळूहळू या पारीला अशा मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. पारी आपल्याला खालीच ठेवायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी घडी घालत जायची. सगळ्या मिऱ्या पाडून झाल्या की modak असा हातात घेऊन ह्या सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या जोडून घ्यायच्या. तर तुम्हाला दिसत असेल इथे कळ्या पडलेल्या आहेत, एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घेऊया. मोदकाला हातावरच ठेवून हळूहळू खालच्या दिशेने आपल्याला गोल गोल फिरवत याला आकार देऊन घ्यायचा आहे. या मोदकाला सुद्धा छान कळ्या पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने काही modak मी तयार करून घेतलेत.
थोडे मोदक तयार झाले की हे तळून घ्यायचे, कारण जर आपण जास्त वेळ असे मोदक तयार करून ठेवले तर त्यांना हवा लागते आणि मोदक वरून कोरडे पडायला लागतात. त्यामुळे इथे मी आता तळून घेणार आहे. तर तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम नसावं किंवा खूप कमी गरम नसावं. आता आपल्याला अशा मोदकाच्या टोकाला धरून एक एक मोदक या तेलामध्ये सोडायचे आहेत. मध्यम गॅसवर आपल्याला हे मोदक छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. लगेच लगेच हे उलटायचे नाही, अधूनमधून उलटायचे एक एक मिनिटांनी. चांगले हे फ्राय झाले पाहिजेत आणि कमी ते मध्यम गॅसच ठेवायचे. जर जास्त गॅस ठेवली तर ह्याची कोटिंग जे वरून ती आतून कच्चीच राहील. आणि दुसरी गोष्ट, हे मोदक तेलात सोडण्या अगोदर तेल खूप जास्त गरम नसावं, नाहीतर मग हे मोदक जे आहेत ते पटकन फ्राय होतील, म्हणजे वरून जास्त असे लालसर पडतील, अर्धे आणि अर्धे फ्राय होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला तेल मीडियमच गरम करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे या मोदकांना. आता हे आपण एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व मोदक मी इथे तळून घेणार आहे. जितका संयम ठेवून म्हणजे मध्यम गॅसवर तुम्ही हे मोदक तळाल ते तितके आतून छान फ्राय होतील आणि वरून एकदम कुरकुरीत तयार होतील, पटकन नरमसुद्धा होणार नाहीत. सगळे मोदक इथे तळून झालेले आहेत. पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. सात ते आठ दिवस हे असेच्या असेच कुरकुरीत राहतील. फक्त गरम गरम भरू नका, गरम भरलेत तर ते नरम पडू शकतात, त्यामुळे थंड करूनच आपल्याला हे भरून ठेवायचे. आठ ते नऊ दिवस असेच्या असे खुसखुशीत राहणारे तळणीचे मोदक बाप्पांसाठी तयार झालेले आहेत व मोदकला कळ्या पडण्याच्या दोन सोप्या पद्धती पाहिल्यात. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.